काय म्हणलं?
दारात आहे का?
कमन आणला केक?
तीन पैसे मग आणायला.
हा, तो आहे.
अरे का एवढं का तुला भीक लागली का? त्याकडे पैसे नाहीत.
मस्त काम आहे. आता जेवण चाललंय मस्त, बाजरीची भाकर, अहो महिने आलू के पराठे, भजिया, दाल चावल.
कोणी? कोणाला? कोणाला?
हो का उसको बाडू को पूछ.
होय.
हा, राईट.
आता उचल ना डबे.
अरे मग केक आण ना मग दोनशे रुपयाचा पळ.
त्या विचार करते.
ते पैसे नाही, ऑनलाईन टाक मला, मी आणतो जाऊन.
माझ्याकडे पैसे नाही.
का
<coughs> मी त्याला शुभेच्छा दिल्या ना कालच.
मग मी बी दिलं ना, शुभेच्छा दिल्या तर खा खाऊ खाऊ बी घातले त्याला मी.
तसल्या कोरड्या कोरड्या शुभेच्छा तो काय? हा का आता काल वर्षभर खाऊ घातलेलं लावायचं बॅनर इथं, बाळूला मी खाऊ घातल्याबद्दल अभिनंदन.
हा खाली खाऊ बी घातले. साहेब खाल्ले का ना आपण? कुठं ते आम्हाला अं, छाती पडून घ्यायची गरज नाही, तो भालकी खायचो कुणाला
हा, आणि मग कसं सांगायला मग इथं चार चौकात मी खाऊ घातलंय, मी खाऊ घातलंय. ए याचं काय खाल्लं सर तो?
डाळ चावल.
सध्या काय ह्याला वापस आणून तिथे.
संध्याकाळी.
मी नाही मागितलं, मी म्हणलं का देऊन. अरे तू तुझ्यासारखा लुच्चा माणूस नाही राव आजपर्यंत बघितला.
आणि मग कसं, अरे कसं साऱ्या गावात करायला मग तू आत?
हा,
हो माझं
अरे मला तिकडं चावडी माहीत आलंय तो ह्याला खाऊ घातलेलं.
काय
काय ते काय उपास होता काय असं साऱ्या धर्माचा?
चावडी माहीत झालं
लुच्चाच आहे ते.
बरं होऊ दे माहिती.
हे सगळ्यात मोठा लुच्चा आहे.
हा,
तो बेटा लयच हे हेच आता नीच मध्ये महानीच.
अरे तू उदयच उद नरका उद मध्ये त्याला नरका उद तेच तू
आ
नीट बोलतो जरा मामा.
काय.
लक्या तो लक्या भाई सांगतो असे हे हे का टकलं असं तुझ्या तोंड आदळी ना भोगाच करतो, भातच करेन तुझ्या तोंडाचा भात करेन बघ.
हम्म. अरे तुला डबल जन्म घ्यावा लागेल, डबल जन्म घ्यावा लागेल तुला.
हे टकलं म्हणजे माझा हात्यार एवढं ध्यान ठेव. हा बघ का बघ हे तर खरं आहे.
माझ्या नादी लागायचं बोलल्या सा माझ्या नादी लागणं काय साधं खेळ काय?
तू माझ्या नादीच लागू नको.
बरं बाळू का कुठे आहे पार्टी?
अरे आज एकादश आहे ना, पार्टी पार्टी
हा तसं म्हण. वीस रुपयाला पाव किलो,
साधं म्हण, साधं खाऊ घाल की एखादं सामाला माहिती.
एकादशी आज उपास नसतो का तुला?
नाही नाही, मी एखादंच नसते मला.
मग जाऊ ना मा मांजर सुमेल जाऊ ना मामा काटेवर.
अद्रक तीसला पाव किलो.
तिकडे जायचं होय? किती वाजता?
जाऊ सात आठ वाजता.
ए तू जेव्हा येऊ नको संध्याकाळी.
मी नाही रे बनवा जेव्हा जेवण कोणाकडे आहे?
आम्ही आमचं बघू दोघं जण चाललो.
होय
आहे जेवण आहे ना, आहे ना.
पण मला आहे का? मला घ्या हा. उलट तू येऊ नको.
तुला अरे ह्याला बोलू नको रे. ह्यो आला तर मी येणार नाही.
नाही नाही, ती येणारच आहे.
हा येऊ नको, तू येऊ नको, तू तू येऊ नको.
ह्यो आला तर मी येणार नाही.
हा
नाही नाही, ते तर येणारच आहे.
हा मग मी येणार नाही. मग
नको येऊ.
तुला तर यावंच लागेल ना.
ह्यो असल्या मी येणार नाही.
हा, कसं येत नाही बघ, उचलून टाकू गाडी.
तेच.
चल त्याला घेतो राव.
नाही नाही, घेऊ.
अरे ह्याला काय घेतो रे रिकामा ये काम काय रिकामी वजाचं ये याचं काय रे?
हा
हा याला अजिबात घ्यायचं नाही. तू येऊ बी नको. तू जर खरा असशील ना तो येणार नाहीस.
कोण?
शंभर टक्के येणार.
आणि तू जर हलकट असशील तर तू पहिले टप्पूला येशील.
हा बरं मी हलकट आहे पण येणार मी.
हा मग ये, मग ये.
दहा रुपये येणारच आहे म्हणा.
आम्हाला काय करायचं, ये ना मग.
अरे येणारच आहे, ये ना म्हणजे का? तू कोण सांगणार?
मी घरून आलो काही दीप्याला मी झाऱ्या देऊन आलो.
हा
तू कोण सांगणार?
हो काय कोण सांगणार म्हणजे?
तू कोण सांगणार मला? हो
बाळूचा खास दोस्त आहे मी आणि त्याचा माझ्याशिवाय पान बी हलत नाही.
हा
त्याला विचार.
हम्म.
पान हजार मग तुम्ही तिथं बा- बाहेर बघायचं काय?
त्याला तर मी म्हणलो का बर्थडे साजरा करायचा नाही, तो करणार बी नाही.
हा आता आम्ही आणतो केक, आम्ही आणून का कापू केक?
करणार तू? अरे तुम्ही आणा, तुम्ही तुमचे खाबीन कापा बिन जाबी.
काप ना, तुला बोलेल ना आम्ही. हा तू येऊ बी नको आमच्या ह्यात.
हा तू येऊ नको अजिबात. तू संध्याकाळी फक्त दिसणार तिथं.
लोकांच्या झेंड्या पंढरपूर भास्कर आणि निघ चल.
तुझ्या तोंड तुझ्या तोंड तुझ्या तोंडावर तंदुरुस्त फेकून मारतो संध्याकाळी. तू फक्त ये तिथं, तुला दाखवितो.
तेच म्हणलं, तेच म्हणलं, अरे असा फुकटेस चल बघ.
हा हो बघू ना संध्याकाळी. चल.
बरं बा.